नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता ऋषिकेश फोनवर बोलत असतो आणि म्हणू लागतो, प्लीज साहेब तुम्ही असं करू नका, हवं तर किंमत ठरवण्यासाठी मी स्वतःहून येत आहे, हवं तर मी इंदोरलाही यायला तयार आहे, परंतु हे डील तुम्ही कॅन्सल करू नका. परंतु साहेब काही ऐकून न घेता फोन कट करतात. आता त्याचवेळी जानकी ही ऋषिकेशला पाणी घेऊन येते आणि ऋषिकेशला शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणते, ऋषिकेश तुम्ही अगोदर शांत व्हा, हे पाणी प्या. आणि कोणाचा फोन होता? ऋषिकेश म्हणतो की बायर्सचा फोन होता, आता कोणीही माल घ्यायला तयार नाही आहेत. आता जानकी धक्क्यानेच विचारते, का ऋषिकेश असं काय घडलं आहे? तर ऋषिकेश म्हणतो, मी तुला म्हणालो होतो ना की आता आपल्यातून कोणीही माल घेणार नाही, कारण सयाजीरावांनी मालाची किंमत एवढी वाढवून सांगितली आहे की कोणीही आपल्याजवळ माल घ्यायला तयार नाही आहेत. मी सगळ्यांना विनवण्या करण्याचा प्रयत्न केला जानकी, परंतु कोणीही माल घ्यायला तयार नाहीत. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी मला काही करून शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं लागणारच आहे. जानकी, जर बाजारभावामध्ये जर मालाची विक्री झालीच नाही तर मग शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. जानकी, मी तसं होऊ देणार नाही. आज सयाजीरावांमुळेच माझ्या सर्व शेतकरी बांधवांवर ही वेळ आली आहे. परंतु जानकी, एक गोष्ट मात्र नक्की, मी स्वतःला विकेन परंतु शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही अगोदर पाणी प्या, शांत व्हा आणि काळजी करू नका, सगळं काही नीट होणार आहे. तर आता ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी जर समजा हा माल गेलाच नाही आणि इथे सडून पडला तर काय होईल गं? अगं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे, कितीतरी कष्टानंतर त्यांनी हे सगळं काही उभारलं आहे, परंतु या सगळ्याला मी जबाबदार आहे. तर जानकी म्हणू लागते, नाही ऋषिकेश, यामध्ये तुमची काहीच चूक नाही. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, माझीच चूक आहे. अगं बघ ना, माझ्यावर आई रागवली आणि मी त्यानंतर मंदिरामध्ये निघून गेलो आणि मी जर निघून गेलो नसतो तर हे सगळं काही घडलंच नसतं. परंतु नाही, हे सगळं काही माझ्यामुळे घडलं आहे, या सगळ्याला जबाबदार स्वतः मी आहे. आता मात्र ऋषिकेश स्वतःला जबाबदार ठरवत असतो. जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु शेतकऱ्यांचं होणारं नुकसान यामुळे ऋषिकेशला खूप वाईट वाटत असतं. आता ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो की हे सगळं काही सारंगने केलं आहे, यामध्ये सारंगने जर बदल केला नसता तर असं काहीही घडलं नसतं, परंतु हे सगळे काही बदल करून आता सारंग कुठे गेला आहे, मला त्याला जाब विचारावाच लागेल. असं म्हणत आता ऋषिकेश रागाने सारंगला आवाज देऊ लागतो. जानकी ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश शेतकऱ्यांच्या काळजीमुळे खूप चिडलेला असतो. आता सारंगला आवाज देताच सारंग समोर येताच ऋषिकेश आता सारंगला विचारतो, सारंग तू हे काय केलेस आणि हा निर्णय घ्यायला तुला कोणी सांगितला? हा निर्णय घेताना तुला मला विचारावंसही वाटलं नाही का? अरे ना तुला यातलं ज्ञान ना तुला यातली माहिती, तरीसुद्धा निघालाच मोठा मीटिंग घेण्यासाठी. तर आता ऋषिकेश खूप चिडलेला असतो. तर सारंगा ऋषिकेशला विचारतो, दादा नक्की काय झालंय, तू माझ्यावर का चिडत आहेस, नक्की काय कारण आहे, माझ्यातून काय चूक झाली आहे? ऋषिकेश म्हणतो, सारंग हे विचारताना तुला काहीच वाटत नाहीये का?
काय चूक झाली आहे? अरे सारंग, एवढी मोठी चूक करून सुद्धा तू विचारत आहेस की काय चूक झाली आहे? सारंग, तुझी हीच चूक आहे की तू मीटिंग अटेंड केली आहेस. अरे मीटिंग अटेंड केलीस त्याबद्दल मला काहीच वाटत नाही, परंतु त्या मीटिंगमध्ये तू कोणाचं नाव पुढे केलं आहेस तुला माहीत आहे का? अरे तुला इतर कोणाचं नाव मिळालंच नाही आहे का? अरे तू सयाजी काकांचं नाव पुढे करून आज बाजार समितीमध्ये जो काही गोंधळ झाला आहे त्याला सर्वस्वी तू जबाबदार आहेस. तुझ्यामुळेच आज बाजारभाव वाढले आहेत, या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. आता मात्र सारंगला खूप भीती वाटत असते. सारंग ऋषिकेशच्या या बोलण्याला खूप घाबरून गेलेला असतो. तर ऐश्वर्या पुढे येत ऋषिकेशला म्हणू लागते, अहो दादा तुम्ही हे काय करत आहात आणि यामध्ये यांची काय चूक आहे? तर आता ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तू आता शांत बसायचं, एक शब्दही बोलू नकोस. या सगळ्यामध्ये तूच सगळं काही केलं आहेस हे मला चांगलंच माहीत आहे आणि या सगळ्याला कारणीभूत तू आहेस हे न समजण्या एवढं मी मूर्ख नाही, कारण तुझ्या वडिलांचं नाव पुढे करून आज जो काही गोंधळ निर्माण झाला आहे त्याला सर्वस्वी तू जबाबदार आहेस. आपल्या वडिलांचं नाव त्या यादीमध्ये ॲड करून ती यादी पुढे करण्याचा प्लॅन हा फक्त तुझाच असू शकतो हे मला चांगलंच माहीत आहे. आता ऐश्वर्याची खेळी जानकी आणि ऋषिकेशने ओळखलेली असते, परंतु या सगळ्याचे परिणाम शेतकऱ्यांवर होत आहेत याचा मात्र ऋषिकेशला खूप राग येत असतो. तर ऋषिकेश सारंगला जाब विचारत म्हणतो, सारंग मला एक सांग, हे सगळं काही तू ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच केलं आहेस ना? सयाजी काकांचं नाव त्या लिस्टमध्ये त्या यादीमध्ये ॲड करायला तुला ऐश्वर्यानेच सांगितलं होतं ना? आणि मला हेही माहीत आहे की त्या मीटिंगला जाण्यासाठी तुला ऐश्वर्यानेच भाग पाडलं असणार, परंतु सारंग हे करत असताना तुला माझा विचार करावासा वाटला नाही का रे? अरे एवढी वर्ष मी फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी काबाडकष्ट करत आहे, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी आत्तापर्यंत मी प्रयत्न केलेत, परंतु आज तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे या सगळ्यावर पाणी फिरलं आहे. सारंग मला एक सांग, हा अधिकार तुला कोणी दिला? सारंग मात्र शांतच असतो. आता ऋषिकेश म्हणू लागतो, सारंग मी तुला विचारत आहे, हा अधिकार तुला कोणी दिला? सारंग मात्र काहीच बोलत नाही, परंतु त्याचवेळी सुमित्राताई तिथे येतात आणि म्हणू लागतात, मी दिला, हा अधिकार मी दिला आहे. आणि मला एक सांगा, प्रत्येक वेळी तुमचंच खरं ठरायचं असतं का? आणि जे काही आहे ते तुम्हालाच माहीत असतं का? आता ऋषिकेश म्हणतो, आई तुला यातलं काहीच माहीत नाही आहे, आई प्लीज समजून तरी घे. तर सुमित्राताई म्हणतात, हो का ऋषिकेश आणि जानकी, तुमचं एक बरं आहे, आई तुम्हाला हे माहीत नाही, आई तुम्हाला ते माहीत नाही असं म्हणायचं आणि आपल्या चुका आपण गुंडाळून ठेवायच्या. आणि जानकी तुला काय वाटतं गं, मला या घरातलं काहीच माहीत नाही का गं? या घरात काय घडतं काय घडत नाही या सगळ्याबद्दल मला माहीत आहे आणि हे घर अजूनही माझं आहे. आता ऋषिकेश काही सांगायला जाणार तर सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात, आता तू काही बोलू नकोस. ऋषिकेश म्हणतो, आई प्लीज ऐकून तरी घे. तर आता जानकी म्हणते, आई तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, सारंग भाऊजींच्या एका चुकीमुळे हे सगळं काही घडत आहे. ऋषिकेश म्हणतो, हो आई, सारंगने ही चूक केली त्यामुळेच हे सगळं काही घडत आहे.
तर सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी, यामध्ये सारंगची चूक आहे. अगं, खरी चूक तर तुझ्या नवऱ्याची आहे. तुझाच नवरा घर सोडून गेला होता ना? आम्ही कित्येक वेळा त्याला फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही. ऑफिसची कामही खोळंबली होती आणि त्याला फोनही उचलायचा नव्हता. मग काय करणार? सारंगजवळ दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. परंतु बिचारा सारंग मीटिंगसाठी जायलाही तयार नव्हता, कारण त्याला वाटत होतं की आपला ऋषिकेश दादा येईल आणि मीटिंगला जाईल. परंतु त्यानंतर ऐश्वर्या आणि मी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलोत. त्याला सांगितलं की मीटिंगसाठी तू जा, तेव्हा कुठे हा जाण्यासाठी तयार झाला. आज सारंगने स्वतः पहिल्यांदा हा निर्णय घेतला. खरं तर तो निर्णय घेण्यासाठी आम्हीच त्याला भाग पाडलं. त्याला आम्हीच सांगितलं की ऑफिसला जा, ही मीटिंग अटेंड कर आणि तुला जो हवा तो निर्णय घे. आणि आज त्याने जर निर्णय घेतला तर तुम्हाला ते खटकत आहे. परंतु आता सुमित्राताईंचा गैरसमज झालेला असतो. खरं काय आहे हे जाणून न घेता सुमित्राताई जानकी आणि ऋषिकेशला बोलू लागतात. सुमित्राताई जानकी आणि ऋषिकेशला म्हणतात, मला एक सांगा, आज माझ्या सारंगने हा एक निर्णय घेतला तर तुम्हाला तो झोमत आहे का? आता मात्र ऋषिकेश आणि जानकीला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो की नाही आई, असं काहीच नाही आहे. आज जो काही निर्णय सारंगने घेतला आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि म्हणूनच तर मी बोलत आहे ना. तर आता सुमित्राताई ऋषिकेशचं काही ऐकून न घेता म्हणतात, शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं असेल त्याची भरपाई करून द्यायला मी तयार आहे, मी सर्वस्वी जबाबदार आहे, परंतु यापुढे माझ्या मुलावर आवाज चढवलेला मी खपवून घेणार नाही. असं म्हणत आता सुमित्राताई ऋषिकेशला वेगळं समजत सारंगला घेऊन तिथून निघून जातात. आता मात्र सुमित्राताईंचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्या आणि आजीला तर खूप आनंद झालेला असतो. आता दोघेही हसू लागतात आणि त्यानंतर तिथून निघून जातात. आता मात्र जानकी आणि ऋषिकेश एकटे पडलेले असतात. आता जानकी ही ऋषिकेशला सावरत असते, तर ऋषिकेश जानकीला प्रश्न करतो आणि विचारतो, जानकी, आज आपण एवढे परके झालोत का गं? अगं आई तर काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीये. आई काय बोलत होती पाहिलंयस ना तू? अगं तिला तर माझ्यावर विश्वासच राहिला नाहीये. आई असं कसं वागू शकते? तर आता जानकी म्हणू लागते, कारण आता सगळं काही वारं उलट्या दिशेने वाहू लागलं आहे. अहो तुम्हाला माहीत आहे का, हे सगळं काही ऐश्वर्यामुळे घडत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की ऐश्वर्या हे सगळं काही घडवून आणत आहे आणि त्यामुळेच घरातील प्रत्येकाला वाटत आहे की ऐश्वर्या जे बोलत आहे ते खरं आहे आणि आईंचाही तिच्यावर विश्वास आहे आणि म्हणूनच ऐश्वर्याचं बोलणं आईंना खरं वाटत असतं. ऐश्वर्या बोलेल ती जमीन आणि ऐश्वर्या बोलेल ते पाणी, हीच अवस्था या घरामध्ये निर्माण झाली आहे. तर ऋषिकेश म्हणतो, परंतु जानकी, याचे परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अगं आज आपली इज्जत आणि शेतकऱ्यांची मेहनत सगळी काही वाया जात आहे, त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि हे मी नाही पाहू शकत. ऋषिकेश जानकीला म्हणतो, सारंगने आज जो काही निर्णय घेतला आहे त्यामुळे हे सगळं काही घडत आहे, या सगळ्याला सारंग जबाबदार आहे. तर जानकी म्हणते की हो, मला सगळं काही कळत आहे, परंतु आज सारंग भाऊजी शांतच होते. त्यांची चूक आहे आपल्याला माहीत आहे, परंतु तुमचा चढलेला आवाज पाहून सर्वांच्या मनामध्ये हेच निर्माण झालं आहे की आपणच या सगळ्याला जबाबदार आहोत.
तर आता ऋषिकेश म्हणतो, परंतु जानकी, आता नक्की बाजार समितीमध्ये काय चालू असेल मला काहीच माहीत नाही. खरं तर त्या ठिकाणी दुसरीच आग लागली असेल, मला स्वतः जाऊन पाहावं लागेल. असं म्हणत आता ऋषिकेश धावत पळत बाजार समितीमध्ये निघून जातो. इकडे तर जानकीला ऋषिकेशची खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सारंगला ऋषिकेशचं बोलणं आठवतं की आपल्यामुळेच हे सगळं काही घडलं आहे आणि दादाने आपल्यावर केलेला आरोप, आपली झालेली चूक, हे सगळं काही सारंगला आठवतं. आता त्याच संधीचा फायदा घेत ऐश्वर्या तिथे आलेली असते. आता सारंगची ती अवस्था पाहून ऐश्वर्या मनाशीच म्हणते की आता या घरामध्ये अजून एक वेगळीच चाल निर्माण होणार आहे, कारण हे माझं प्यादं आता जानकी आणि ऋषिकेशला कशा प्रकारे धडा शिकवतील हे आता त्यांना लवकरच कळणार आहे. माझे सर्व डावपेच पूर्ण करण्यासाठी माझं हे प्यादच मला मदत करणार आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगच्या त्या भोळेपणाचा फायदा घेत सारंगकडे येत नाटक करत म्हणते, सारंग. आता मात्र सारंगला वाटत असतं की आपला ऋषिकेश दादा आला असावा. सारंग म्हणू लागतो, नाही दादा, माझी खरंच खूप चूक झाली आहे, खरंच मला माफ कर. आणि ज्यावेळी सारंग पाहतो तेव्हा मात्र ऐश्वर्या असते. ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग तुम्हाला काय वाटलं, दादा येतील तुमची माफी मागायला? नाही सारंग, दादा येणार नाहीत, कारण त्यांना तुमच्याबद्दल काहीच वाटत नाही आणि म्हणूनच ते आज तुम्हाला खूप काही बोलले आहेत. परंतु सारंग, यामध्ये तुमची काहीच चूक नाही. आज दादांनी तुमच्यावर आरोप केलेत आणि तुम्ही निमूटपणे सगळे काही सहन केलं आहे. तर आता सारंग म्हणू लागतो, नाही ऐश्वर्या, या सगळ्यामध्ये माझीच चूक आहे. खरं तर मी निर्णय घेतला, या सगळ्याबद्दल मी दादाला विचारायला हवं होतं, परंतु नाही, मी स्वतःहून निर्णय घेतला, हे माझी खरंच खूप मोठी चूक झाली आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही हे काय बोलत आहात? अहो तुम्हीच जर स्वतःहून निर्णय घेतलात आणि आता ऋषिकेश दादा ओरडल्यानंतर तुम्हाला वाटत आहे का तुमची चूक आहे? सारंग, हे तळ्यात मळ्यात बंद करा. अहो आता तुम्हाला निर्णय घेता आले पाहिजेत. आत्तापर्यंत तुम्ही पहिल्यांदा कुठे निर्णय घेतलात आणि ऋषिकेश दादांना ते पटतही नाही. मला तरी वाटत नाही सारंग यामध्ये तुमची काही चूक झाली आहे. सारंग, तुम्ही योग्य तोच निर्णय घेतला आहे, त्यामध्ये बदल करायची काही गरज नाही. सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या. तर ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग, ऋषिकेश दादा आज जे काही वागले आहे ते मला अजिबात पटलेलं नाही. मला ऋषिकेश दादा तुम्हाला बोलत असताना खरंच खूप वाईट वाटत होतं. मला खरंच खूप वाईट वाटलं की माझ्या नवऱ्याला आज ऋषिकेश दादा एवढं खूप काही बोलत होते. अहो सर्वांच्या समोर त्यांनी तुमचा अपमान केला आहे, हे मान्य आहे का तुम्हाला? अहो माझ्यासमोर माझ्या नवऱ्याचा अपमान होत असताना मी कसं सहन करणार आहे सांगा ना. सारंग, अगदी मनापासून मी तुमच्यावर प्रेम करत आहे. सारंग मला सांगा, जर आज तुमचा असा अपमान होत असेल तर एवढंच सिद्ध होतं की ऋषिकेश दादांना तुम्हाला कधीही मोठं व्हायला द्यायचं नाही. त्यांच्यासाठी त्यांना तुम्हाला असं लहानच पाहायचं आहे आणि ज्या सारंगला काहीच येत नाही असंच त्यांना दाखवायचं आहे आणि म्हणूनच आज त्यांनी हे सगळं काही केलं आहे. परंतु नाही सारंग, आता मी असं होऊ देणार नाही. सारंग, आता तुम्ही लहान नाही आहात. अहो तुमचं लग्न झालं आहे, पुढे जाऊन आपल्याला मुलं होतील, हो ना सारंग? तर सारंग होकार देतो. आता ऐश्वर्याच्या होला हो सारंग देत असतो. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, मग सारंग मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, पुढे जाऊन आपल्या मुलांच्या समोर तुम्ही कोणता आदर्श ठेवणार आहात? हाच आदर्श ठेवणार आहात का?
सारंग, एक गोष्ट लक्षात घ्या, ओवीच्या समोर जर तुमच्या दादाला किंवा वहिनीला कोणी काही बोललं तर ते तुम्हाला आवडणार आहे का? तर सारंग म्हणतो नाही. तर ऐश्वर्या म्हणते मग मग आपल्या मुलांच्या समोर तुम्हाला कोणी ओरडलं तर तुम्हाला आवडेल का? नाही ना? मग आजपासून एक वेगळा सारंग दाखवा. तुम्ही निर्णय घेऊ शकता हे दादांना दाखवून द्या, स्वतःला सिद्ध करा. तर सारंग म्हणतो परंतु ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते सारंग, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना आणि तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना? असं म्हणत ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते. सारंग म्हणतो ऐश्वर्या तुम्ही रडू नका, तुमच्या डोळ्यात मी अश्रू नाही पाहू शकत. तर ऐश्वर्या म्हणते मग सारंग तुम्ही मला वचन द्या, आजपासून एक नवीन सारंग तुम्ही सर्वांना दाखवून द्याल. आत्ता जाऊन ऋषिकेश दादांना तुम्ही सांगा की यापुढे माझे निर्णय मला घेऊ दे, प्रत्येक वेळी मध्ये मध्ये नको करूस. तर आता सारंग ऐश्वर्याला वचन देतो. आता त्याच वेळी तिथे जानकी आलेली असते. जानकी म्हणू लागते सारंग भाऊजी मला तुमच्याशी बोलायचं आहे. परंतु ऐश्वर्या सारंगच्या समोर रडण्याचं नाटक करते आणि प्रेमाचं नाटक करते. तर त्यानंतर सारंग हा जानकीसोबत बोलण्यासाठी जात असतो, परंतु ऐश्वर्याचं हे दृश्य पाहून जानकीला मात्र धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं शेतकऱ्यांच्या काळजीपोटी आता ऋषिकेश बाजार समितीच्या ठिकाणी आलेला असतो. आता ऋषिकेश येता क्षणी सयाजी काकांना जाब विचारत म्हणतो की सयाजी काका तुम्ही हे काय केलं आहे? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं आहे? आज जो काही तुम्ही अव्वाच्या कवा भाव वाढवला आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. अहो शेतकऱ्यांचा माल जर विकलाच गेला नाही तर शेतकऱ्यांना चार पैसे कुठून मिळणार आहेत आणि शेतकऱ्यांचा अशी झालेली पिळवणूक मी पाहू शकत नाही. तर आता सयाजीराव म्हणू लागतात परंतु मला एक सांगा, तुम्ही असा विचार का करत आहात? अहो जर बाजारभाव वाढवला तरच शेतकऱ्यांना दुप्पट फायदा होऊ शकतो आणि त्यांनाही चांगले पैसे मिळू शकतात, असा विचार तुम्ही नाही का करू शकत? ऋषिकेश म्हणतो परंतु या भावाने कोणी बायर्स माल घ्यायला तयार होणार आहेत का? कारण कोणीही माल घ्यायला तयार नाहीत. तर आता सयाजीराव म्हणतात जर कोणी माल घ्यायला तयार नसतील तर मी माझे बायर्स घेऊन येईल, माझे बायर्स नक्कीच माल घेतील आणि मग शेतकऱ्यांना फायदा तर होणारच आहे. ऋषिकेश म्हणतो तुम्ही जी काही मनमानी करत आहात त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, परंतु मी सुद्धा ऋषिकेश नानासाहेब रणदिवे आहे, काही झालं तरी शेतकऱ्यांच्या जीवाशी तुम्हाला खेळू देणार नाही, असं म्हणत आता ऋषिकेश तिथून निघून जातो. तर ऋषिकेशची झालेली हार पाहून सयाजीरावांना खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी सारंगची समजूत घालण्याचा प्रयत्न करते आणि सारंगला म्हणते सारंग भाऊजी आजपर्यंत हे कधीही तुमच्यावर चिडले नव्हते, परंतु आज ते तुमच्यावर चिडलेत, कारण खरं तर तुम्ही एक खूप मोठी चूक केली, ती म्हणजे सयाजी काकांचं नाव ते यादीमध्ये टाकलं. सारंग भाऊजी परंतु हे करण्यासाठी तुम्हाला कोणी सांगितलं, असं म्हणत आता जानकी सारंगला शांतपणे विचारत असते. परंतु ऐश्वर्याच्या तालावर नाचणारा सारंग आता जानकीला म्हणू लागतो का वहिनी मी माझा निर्णय घेऊ शकत नाही का? तर आता जानकी म्हणते नाही भाऊजी मला असं म्हणायचं नव्हतं. तर आता सारंग म्हणतो मग काय म्हणायचं होतं वहिनी? अगं आज दादाने जे काही केलं होतं ते योग्य होतं का? अगं नेहमीच तुम्ही मला असंच बोलत आलात वहिनी. अगं तुला मला ऑर्डर द्यायची असेल ना मग दे ना ऑर्डर, तू आणि दादा नेहमीच मला ऑर्डर देत आलात, सारंग हे करू नको, सारंग ते करू नको, परंतु आता तसं होणार नाही, कारण हा सारंग लहान नाही, आता या सारंगचं लग्न झालं आहे, पुढे जाऊन आम्हाला मुलं होतील, मग ऋषिकेश दादा माझ्या मुलांसमोर असंच मला बोलणार आहे का?
तर आता जानकी म्हणू लागते, नाही भाऊजी, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. माझ्या बोलण्याचा उद्देश असा नव्हता. तुम्ही काय बोलत आहात हे? तर आता सारंग म्हणू लागतो, म्हणजे वहिनी तुला काय वाटतं, मला काहीच कळत नाही का? मी काहीच निर्णय घेऊ शकत नाही का? परंतु नाही वहिनी, यापुढे मी माझा निर्णय घेणार आहे. आता मात्र सारंगचं हे बोलणं ऐकून जानकीला तर धक्काच बसतो. आता जानकी विचारते, सारंग भाऊजी तुम्हीच आहात ना? तर आता सारंग म्हणतो की हो. जानकी म्हणते, मला फक्त एवढंच विचारायचं होतं की हे सगळं काही तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे? तर सारंग आता जानकीला प्रत्युत्तर करत आवाज चढवत म्हणतो, जानकी वहिनी, हे सगळं काही मी स्वतः केलं आहे. ती लिस्ट मी स्वतः बनवली होती, त्यामध्ये सयाजी काकांचं नाव मी स्वतः टाकलं होतं आणि सयाजी काकांचं नाव टाकून मी काही चूक केली असं मलाही वाटत नाही, कारण सयाजी काका शेतकऱ्यांच्या हिताचाच विचार करतील एवढं माझी पूर्णपणे खात्री आहे. असं म्हणत आता सारंग रागानेच तिथून निघून जातो. तर त्याचवेळी आता जानकी सारंगच्या या बोलण्याचा विचार करत असते, परंतु आता त्याचवेळी एक भांडं गडगडत जानकीच्या समोर येतं. जानकी ज्यावेळी पाहते त्यावेळी तिथे ऐश्वर्या असते. तर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या हे काय आहे? ऐश्वर्या म्हणते, काही नाही. किती वाईट झालं ना, तुझं हे सगळं काही कुटुंब आता तुझ्यापासून गडगडत खाली निघत चाललं आहे. कसं वाटलं मी चालवलेलं हे प्यादं? आवडलं असेल ना तुला? आता मात्र जानकीच्या सगळं काही लक्षात येतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता ऋषिकेशा जानकीला म्हणतो, हे बाजारभाव ऐकून कोणीही माल विकत घ्यायला तयार नाही. आता हे ऐकून जानकीला तर धक्काच बसतो. तर दुसरीकडे सयाजीराव म्हणू लागतात की या अडकतीमध्ये अडकलेल्या सुपारीवाणी त्या ऋषिकेश रणदिवेची अवस्था झाली आहे. आता त्याचवेळी त्यांना ऐश्वर्याचा फोन येतो आणि ऐश्वर्या म्हणू लागते, या ऋषिकेश रणदिवेला उद्ध्वस्त करून टाका, काहीतरी करा, पण त्या ऋषिकेश रणदिवेला उद्ध्वस्त करा. आता सयाजीरावांनी काही माणसं ऋषिकेशच्या घरी पाठवलेली असतात. आता घरी आलेली माणसं ऋषिकेशच्या तोंडाला काळं फासण्यासाठी पुढे येतात, परंतु त्याचवेळी जानकी त्यांना थांबवते आणि म्हणू लागते, तुम्ही असं काही करू शकत नाही, तुमचे आम्ही पैसे लवकरात लवकर देणार, ही जानकी ऋषिकेश रणदिवे यांचा शब्द आहे. परंतु ते म्हणू लागतात, परंतु तुमच्या शब्दावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? त्यावेळी जानकी आपलं स्त्रीधन त्यांना देत असते. तर आता ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काय करत आहेस, हे तर तुझं स्त्रीधन आहे. तर जानकी ऋषिकेशला म्हणते, परंतु ऋषिकेश तुमच्या मानापेक्षा मला हे माझं स्त्रीधन महत्त्वाचं नाही. असं म्हणत आता जानकीने आपलं स्त्रीधन त्यांच्यासमोर ठेवलेलं असतं. आता जानकीवरती विश्वास ठेवतील का? आता ऋषिकेश या सगळ्यातून काय मार्ग काढेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा video तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.